मित्रांनो नमस्कार. आज आपण ज्या व्यक्तीचा गौरव करतो ते केवळ कीर्तनकार नाहीत, तर वारकरी परंपरेचे खरे दीपस्तंभ आहेत. हरिभक्त परायण श्री बापू महाराज ठाकरे यांनी आपल्या ओजस्वी वाणीने, कीर्तनरूपी साधनेने भाविकांच्या अंतःकरणात भक्तीचा आणि समाज प्रबोधनाचा दिवा प्रज्वलित केला. त्यांच्या कीर्तनातून वाहणारा भक्तिरस अमृत समान आहे, जो प्रत्येकाच्या जीवनात नैतिकता, ऐक्य आणि सद्भावना रुजवतो. वारकरी संप्रदायाचा झेंडा त्यांनी उंचावला आणि भाविकांच्या हृदयात प्रेरणेचा किरण निर्माण केला. अखिल भाविक वारकरी मंडळ नाशिक जिल्हा कार्याध्यक्षपदी झालेल्या निवडीबद्दल बापू महाराज ठाकरे यांना उमराणे प्रेस क्लबच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. अशा तेजस्वी व्यक्तिमत्वाचा आज आणि आपण मानाचा गौरव करत आहोत, हे आपल्यासाठी मात्र मोठं भाग्यच आहे. पुन्हा एकदा प्रेस क्लबच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
वारकरी परंपरेचे तेजस्वी कीर्तनकार बापू महाराज ठाकरे यांचा जिल्हा कार्याध्यक्षपदी मानाचा मुकुट, उमराणे प्रेस क्लबकडून गौरव. देवळा तालुक्यातील कुंभार्डे गावचे सुप्रसिद्ध व लोकप्रिय कीर्तनकार हरिभक्त पारायण बापू महाराज ठाकरे यांची अखिल भा भाविक वारकरी मंडळ नाशिक जिल्हा कार्याध्यक्षपदी नुकतीच निवड करण्यात आली. राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्त पारायण सुधाकर महाराज इंगळे सोलापूर व प्रदेशाध्यक्ष हरिभक्त पारायण ज्योतिराव महाराज चांगभले यांच्या आदेशान्वये जिल्हाध्यक्ष हरिभक्त पारायण अण्णासाहेब महाराज आहेर हिसवडकर यांनी ही निवड जाहीर केली. ठाकरे महाराज यांच्या निवडीचे देवळा तालुका अध्यक्ष हरिभक्त पारायण कैलास महाराज अहिरे, सचिव हरिभक्त पारायण भरत महाराज अहिरे, उपाध्यक्ष हरिभक्त पारायण गोविंद महाराज तसेच पंचक्रोशीतील वारकरी भाविकांनी जल्लोषात स्वागत केले. या मानाच्या निवडी निमित्ताने उमराणे प्रेस क्लबच्या वतीने बापू महाराज ठाकरे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रेस क्लबचे अध्यक्ष विनोद पाटणी व उपाध्यक्ष शरद पवार यांनी बापू महाराजांच्या कीर्तन सेवेची व वारकरी परंपरेतील योगदानाची स्तुती केली, तसेच त्यांच्या पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. यावेळी पत्रकार संजय देवरे रौंदळसर, विनोद पाटणी, भगवान देवरे, संदीप उर्फ तात्या देवरे, अनिल पाटणी, सौरभ पाटणी उपस्थित होते. सर्वांनी एकमुखाने बापू महाराजांच्या कार्याचे कौतुक करून त्यांना भावी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या येथे आपल्या देवळा तालुक्याची शान, अभिमान असे सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण श्री बापू महाराज कुंभार्डेकर यांची आ, कालच अ, नाशिक जिल्ह्याच्या वारकरी संप्रदायाच्या कार्यकारी अध्यक्षपदी निवड झालेली आहे. आज आपल्या तालुक्याला तसंच उमराणे गावाला, कुंभार्डे गावाला एक अभिमान आहे की आपल्या जवळच्या माणसाला एवढं मोठं पद भेटलं. त्यांनी अशीच अ, कीर्तनाची सेवा आणि जनतेची सेवा करत राहावी आणि आपल्या परिसराचं नाव उज्ज्वल करावं अशा शुभेच्छा देतो व आपल्या प्रेस क्लबतर्फे त्यांचा मी सत्कार करतो. त्यांना भा- भावी आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा.
मी हरिभक्तपरायण बापू महाराज ठाकरे कुंभार्डे. आज ज्यांच्या मार्गदर्शनाखाली माझी निवड झाली, हरिभक्तपरायण महाराष्ट्राचे दिग्गज कीर्तनकार अण्णासाहेब महाराज आहेर इसवळकर, हल्ली मुक्काम नाशिक, यांच्या मार्गदर्शनाखाली मला या कार्याध्यक्षपदी निवड झाल्यामुळे संपूर्ण भगवान रामेश्वराच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत आज अनेक शुभेच्छा मला मिळाल्या. म्हणून सज्जनाहो, सर्व वारकरी क्षेत्रातील जेवढे प्रमुख पाहुणे असतील सर्वांचे मी हार्दिक अभिनंदन करतो आणि ज्ञानोबा तुकोबारायांचे विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचं कार्य अखंड भगवंत माझ्याकडून करून घेऊ ही सदिच्छा बाळगतो. जय हरी. या ठिकाणी संपूर्ण जमलेला समुदाय, आमचे हरिभक्तपरायण शरद महाराज चिंचवे, तसेच आमचे विनोद भाऊ पाटणी, भगवान देवरे, हरिभक्तपरायण आमचे बंधू सुभाष सजनराव ठाकरे, हरिभक्तपरायण अनिल पाटणी, हरिभक्तपरायण जय देवरे, संदीप देवरे, सर्वांच्या पत्रकार मंडळाचे या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय हरी.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.